हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात तुम्ही? I hope सर्वजण एकदम मस्त असणार, मजेत असणार आणि व्हिडिओ बघत असणार. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अचानक हॉस्पिटलला कशासाठी जावं लागलं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगते, तर शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओला. कसा वाटला, काय वाटलं ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवत चला.
बाहुलीसारखा डोलायचं नाही, दात नाक नाही दात. आता घासत होता ना शेंबड्याचा दात <laughs> नाक घासायला लागून.
माझी माझी झाली का?
छी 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 छी.
तू घास, तू घास.
आज मी दिवसभर काय करणार आहे तुमच्यासोबत शेअर करत आहे, व्हिडिओ बघा. सकाळचा माझा चहा नाश्ता झालेला आहे. रियांचा सुद्धा सर्व आवरून घेतला आहे मी, त्याचं खेळणं सुद्धा झालेलं आहे. तर आता त्याने जो पसारा केलेला आहे तो मी आता आवरून घेत आहे. आणि मला हे घर स्वच्छ आणि सुंदरच असायला पाहिजे असं मला वाटत असतं, तर त्याचप्रमाणे मी रोज करत असते. ही नीटनेटकं करणं हे मला खूप आवडतं, तेव्हा घरामध्ये छान असं वाटत असतं. पण जेव्हापासून रियांश आलेला आहे तेव्हापासून घराचे ते हाल तर बेहाल होतच असतात रोज, ते रोज आवरून घेते मी.
तर काल अचानक मला दवाखान्यात जावं लागलं, कारण की माझं खूप जास्त मानेमध्ये त्रास होत होता, खूप जास्त दुखत होतं. घरी दोन तीन दिवसपर्यंत मी तेल ट्यूब लावायचा प्रयत्न केला, पण काही बरं होतच नव्हतं ते. चला म्हटलं जाऊ दे, आता दवाखान्यात जाऊन दाखवूया. आणि मला डोळे सुद्धा चेक करायचे होते, माझं बारीक बारीक चक्कर येत होते, नंतर डोकं वगैरे दुखत होतं, असं बऱ्याच दिवसापासून चालू होतं. तर काल डोळे सुद्धा चेक केले आणि चष्मा सुद्धा लागलेला आहे. म्हणजे ऑलरेडी माझा चष्मा होता, पण तो मी लावत नव्हती लावत नव्हती म्हणजे कशामुळे लावत नव्हती की कारण की रियांश आहे, तो लगेच चष्मा ताणतो वगैरे, त्यामुळे फुटून जाईल किंवा खराब होईल, त्यामुळे मी चष्मा वापरत नव्हती. तर त्यामुळे तो आता जास्त वाढला आहे त्याचा नंबर, म्हणजे एवढा पण नाही वाढला आहे, पॉईंटने वाढलेला आहे थोडाफार. तर तो डॉक्टर म्हणे आधीचा लावला तरी चालेल आणि नवीन बनवला तरी चालेल म्हणे. तर म्हटलं जाऊ दे आता तोच वापरू पहिले तर, कारण की रियांश जोपर्यंत मोठा होत नाही, त्याला कळत नाही तोपर्यंत तो चष्मा काही सोडणार नाही आहे आणि मग त्यामुळे तो खराब होईल म्हणता परत अजून दुसरा बनवावा लागेल. त्यामुळे म्हटलं जाऊ दे, जुना जो चष्मा आहे ना तोच वापरते मी, जेवढे दिवस जाईल तेवढे दिवस, त्यानंतर बघू.
तर असा कालचा दिवस गेला होता आणि आज सर्व जेवण वगैरे झालंय, आवरलं गेलेलं आहे. तर दुपारची वेळ आहे आणि रियांशला आता झोपवलंय, तो झोपला. चला म्हटलं आता खूप दिवसापासून चालू होतं काहीतरी गोड खायचं आहे, बाहेरून मागवलं तर ते लगेच संपून जातं. तर म्हटलं जाऊ दे आता घरीच काहीतरी बनवू. तर मागे आम्ही मोहनथाळ बनवली होती, पण ती सुद्धा लगेच संपली, राहतच नाहीये. गोड खायची एवढी इच्छा होते की रोज काही ना काही गोड खावं असं वाटत असतं. तर त्यामुळे मग मम्मीला म्हटलं की चल आपण बुंदी वगैरे बनवू. तर आज आता बुंदी बनवणार आहोत आम्ही, मी आणि मम्मी मिळून बनवतो आता बुंदी.
डॉक्टरांनी मेडिसिन लिहून दिले आहे, ते रोज दुपारी दोन वाजेला घ्यायचे आहे. तेच मी मेडिसिन घेऊन घेते आणि त्यानंतर पुढच्या कामाला लागते. मी मी रियांशला झोपवत होते तोपर्यंत मम्मी इकडं बुंदीचं बॅटर बनवून घेत आहे. त्या बेसन पीठ घेतलंय, त्यामध्ये पाणी टाकून असं पातळ असं बनवून घेणार आहे बॅटर. आणि त्यानंतर मग इकडं चाशणी बनवण्यासाठी ठेवलेली आहे बुंदीमध्ये टाकण्यासाठी. आणि हे बघा तीन कलरमध्ये मम्मी बुंदी बनवणार आहे. पहिला हिरवा कलर आहे, नंतर ऑरेंज आहे आणि येलो आहे. काही पण करायला घेतलं ना की हे आमचं कार्टून नेटवर्क ना उठूनच बसत असतं. तर हे बघा इकडं थोडंसं म्हटलं मम्मीला मदत करू, तर लगेच उठून बसला तो. आणि मग त्याचं बुडबुड बुडबुड चालू होतं, थोडा चिडचिड करत होता. पूर्ण झोप नव्हती त्याची झाली, त्यामुळे त्याचं चिडचिड चालू होतं. मग मी मम्मीला म्हटलं की तूच कर बाई आता, हा काय करू देणार नाही मला. तर मम्मीचं चालू होऊन गेलं. थोडी मम्मीने बुंदी काढून घेतली. आता त्याचा तो थोडासा शांत झाला होता, त्याला खाण्यासाठी दिलं आणि तो बसला आता पुढे हॉलमध्ये. तर त्याला म्हटलं मम्मीला मदत करू. आणि मम्मीने थोडासा जुगाड केलेला होता, आमच्याकडे बुंदी पाडायची गाळणी नव्हती म्हणून. तर हे बघा पहिले येलो कलरची बुंदी काढून घेतली, नंतर आता ग्रीन कलरची बुंदी काढून घेत आहे आणि खूप छान बुंदी झालेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आणि खूप टेस्टी झालेली आहे बुंदी. तीन कलरमध्ये बुंदी केली होती. त्यानंतर खूप सारा भांड्यांचा पसारा निघाला होता, कारण की काय करायला घेतलं की भांडे खूपच जास्त निघत असतात. पण ते पटापटा मी घासून घेतले. संध्याकाळच झाली होती सर्व करता करता आणि घर आवरायचं होतं, कारण की झाड झटक वगैरे करायचं होतं.
हळू खाली उतरून नाच ना. टिक्की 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 टिक्की. हो हो, पडून जाशील. तिकडं तिकडं नाचायचं तिकडे.
एकदाच त्याच्या मनात जे घुसलं की त्याचं ते चालूच असतं, नेहमी कंटिन्यू ते करतच असतो तो. ते एक दीड तासपर्यंत त्याचं असंच चालू होतं, उड्या मारायचं इकडं तिकडं, नंतर डान्स करायचं, हे चालू होतं त्याचं.
आणि पडायला तर बिलकुल पण घाबरत नाही, कुठेही अंग सोडतो, काहीच भीती वाटत नाही या पोराला. काय करायचं काही कळतच नाही मला. कुठेही अंग फेकतो, कोणाला लागेल स्वतःला लागेल काही वाटत नाही. त्या थंडी पडायला लागली आहे, मार्केटमध्ये सुद्धा वांगे खूप जास्त प्रमाणात येत आहे. तर तेच वांग्याचं भरीत मी आज बनवणार आहे. साईडला वांग ठेवलेलं आहे भाजण्यासाठी आणि मिरची सुद्धा भाजून घेणार आहे आणि लसूण घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये, मी कुटूनच बनवणार आहे आणि नंतर फोडणी देणार आहे वांग्याच्या भरीतला. आणि हे बघा वांग्यामध्ये मी कट केले होते आणि मध्ये मिरची आणि लसूण घातलेला आहे. आता ते छान असं भाजून घेतलेलं आहे, थंड करण्यासाठी ठेवलं मी साईडला. आणि जी मिरची मी भाजून घेतली होती ती आता खलबत्त्यामध्ये लसूण सोबत कुटून घेत आहे. त्यामध्ये मीठ घातलं आहे मी. छान असं कुटून घेतल्यानंतर आता वांग मी क्लीन करून घेते. चाकूच्या सहाय्याने केलं ना की खूप छान क्लीन होतं आणि लवकरच होतं, जास्त काही करायची गरज सुद्धा पडत नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान क्लीन झालेलं आहे वांग. मी ते मिरची आणि ते कूट करून घेतलेलं होतं ते आता तेलमध्ये मी परतवून घेणार आहे भरीतला छान असं. जे कुटलेलं होतं ना मी वाटण ते तेलामध्ये टाकलं. त्यानंतर वांगे होतं ना ते त्या मी कट करून घेतलेलं आहे, जास्त मॅश केलेलं नाहीये, असं कटच करून घेतलेलं आहे. थोडा वेळ ते मिरची आणि लसूण मी परतून घेतले आणि त्यानंतर मग हे कट केलेले वांगे त्यामध्ये टाकणार. खूप छान टेस्ट लागतो या असं केल्याने वांग्याचा भरीतचा, कारण की ओरिजिनल टेस्ट लागतो, जास्त काही टाकलेलं नाही आहे, मसाले वगैरे काहीच नाही टाकलं आहे त्यामध्ये, फक्त मीठ टाकलेलं आहे आणि तेल टाकलेलं आहे. शेवटी मी यामध्ये कोथिंबीर घातली आणि छान असं परतवून घेतलेलं आहे. भाकर सोबत नाही तर पुर पुरी सोबत खूप छान लागतं वांग्याचं भरीत. जेवण झालं, सर्व आवरून झालं आणि हे बघा आमचे दादासाहेब किती शांत बसलेले आहेत, किती गोड दिसत आहे शांत बसून. त्यांचा इकडं तिकडं हातपाय एकाच जागेवर बसून चालू होतं. चला तर मग भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत मस्त काम मस्त राहा, मजेत राहा.